मोडनिंब येथे Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या संपर्क कार्यालयात महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभागाच्या वतीने समाज कल्याण विभाग सोलापूर माढा तालुका समता दूत मुकुंद लोंढे यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थ योजना याविषयी मार्गदर्शन केलं व समाज कल्याण बार्टी विभागाच्या इतर विविध योजनांची माहिती दिली. यावेळी रायगड जिल्हा पोलीस दलात निवड झाल्याबद्दल रणजित सोमासे यांचा सत्कार रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित बाळासाहेब ओहोळ, दत्ता नाना ओहोळ, वैभव ओहोळ, स्वप्नील ओहोळ, महादेव ओहोळ, नितीन ओहोळ, मंगेश माने, लखन लंकेश्वर, मलंग ओहोळ, दिनेश ओहोळ, हर्षद ओहोळ, गोविंदा सरवदे, निखिल निचाळ, बंडू नाईक, शेखर वजाळे, रामभाऊ गायकवाड, गणेश ओहोळ, सूरज लंकेश्वर, रोहित आखाडे, सोनू वाघमारे, भास्कर ओहोळ, तुकाराम ताकतोडे, वेताळा ओहोळ यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर आभार वैभव ओहोळ यांनी मानले.